सुरुवातीपासूनच चर्चेत असलेल्या देवळाली मतदारसंघात पुन्हा एकदा नवा ट्विस्ट निर्माण झालाय. राष्ट्रवादीच्या उमेदवार सरोजा हिरे यांना शिवसेनेचा पाठिंबा दिल्याचं पत्र सोशल मीडियावर व्हायरल झालंय. देवळाली मतदारसंघात शिवसेना आणि राष्ट्रवादीचे उमेदवार आमनेसामने आल्यानं निर्माण झालेला हा पेच पत्राच्या माध्यमातून सरोजा हिरे यांनी पाठिंबा दिल्याचं शिवसेनेचं पत्र हे व्हायरल झालंय. हे पत्र आत्ताचं नाही तर आधीचं असल्याचं शिवसेनेच्या उमेदवार राजश्री अहिरराव यांनी खुलासा केला.
एक लेटर व्हायरल होतोय, आपल्याला पाठिंबा काढून घेण्यासंदर्भात ते आहे पत्र, काय या संदर्भात आपल्याला माहिती आहे?
माहिती असण्यापेक्षा मी आधी सांगेल, ही माझी विजयाची नांदी आहे आणि समोर त्यांना पराजय त्यांचा दिसतोय. त्यामुळे यांनी ते लेटर जर बघितलं आपण तर ते 8 नोव्हेंबर काहीतरी दिसते. माझा प्रचार त्याआधी सुरू झालेला आहे. आता इतका पुढे गेला आहे की त्यांना वाटलं की आता हे आवरणं शक्य नाही, आता कंट्रोलमध्ये येणं शक्य नाही आहे, आता आपल्याला कुठेतरी काहीतरी अडथळे निर्माण करावे लागतील. कारण की गेले 5 वर्ष मी प्रशासनात जरी होते तरी ते प्रचंड अडथळे मला निर्माण केले. प्रत्येक वेळी मला रोखायचा प्रयत्न केला पण नाही रोखलं गेलं त्यांच्याकडनं. आणि आता हा शेवटचा प्रयत्न आहे त्यांचा, हा शेवटचा प्रयत्न आहे की चला काहीतरी हातपाय आपटून काहीतरी पत्र देऊन आपण हिचा प्रवास पुढचा जो आहे तो थांबूया, अडथळा निर्माण करून. कारण की आता हार्डली 3 दिवस राहिलेत मतदानाला आणि मतदानाचं असं काही पत्र व्हायरल करून एक मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा. कारण गेले अनेक दिवस चाललं होतं पाठिंबा देणार, माघारी घेणार, मग पाठिंबा देणार, मग आता हे पत्र पुन्हा व्हायरल केलं. आणि ते पत्र नक्की खरं आहे की खोटं ते आम्ही काही सांगू शकत नाही, कारण आमच्या कुठल्या सोशल मीडियाच्या हँडलवरून पण ते आलेलं नाही आहे. माझ्याशी कोणी काही तसा त्याविषयी बोललेलं नाही आहे, शिवसैनिकांशी बोललेलं नाही आहे, कुठल्याही प्रतिनिधीशी बोललेलं नाही आहे. त्यामुळे ते कितपत खरं आहे माहीत नाही, पण मात्र हा त्यांनी खूप चांगला प्रयत्न केला, पण तो त्यांचा फसणार आहे. कारण की ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे हे त्यांना संपूर्णपणे कळलेलं आहे. जनतेने ठरवलं आहे आता की कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं. देवळाची जनताच अशी आहे की ती अगोदरच ठरवत असते की कोणाला निवडून द्यायचं आहे, कुणाला पाडायचं आहे. आधी पाडायचं ठरवते आणि मग निवडून द्यायचं ठरवते, कारण समोर जे चेहरे येतील त्यातून ते चांगला चेहरा निवडतात आणि ते त्यांना मतदान करतात.
मुख्यमंत्र्यांकडून मला अद्याप कुठल्याही प्रकारचे आदेश नाही आहेत. मी निवडणूक लढण्यावर ठाम असल्याचं राजश्री अहिरराव यांनी सांगितलंय. मी लढणार आणि जिंकणार, समोरच्या उमेदवाराला आपला पराभव दिसत असल्यानं अशा प्रकारचं पत्र व्हायरल केलं जात आहे, असा आरोपही राजश्री अहिरराव यांनी केलाय. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, देवळाली.